नमस्कार, मी अजिंक्य राऊत.
नमस्कार, मी जान्हवी प्रमोद तांबट.
आणि होळीचा एक मेगा सिक्वेन्स आम्ही शूट करतो आहोत, ज्यामध्ये डान्स धमाल आम्ही करतो आहोत. अ, होळीचा किस्सा जर सांगायचा झाला, अ, लहानपणीचा, परभणीचा, जवळजवळ चौदा पंधरा वर्षांपूर्वीचा, ॲक्च्युली त्याच्याही आधीचा, तर अ, तो असा की शाळेमध्ये जर आम्हाला असं कळलं ग्रुपमध्ये, मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, की मित्रांमध्येच ॲक्च्युली परभणीला अ, जास्त, की अ, एखाद्याला ह्यावेळी धुळवड खेळायची नाही आहे, रंगपंचमी खेळायची नाही, असं जर असेल मग झालं, संपला. मग हळूच इतर सगळेजण जे जवळजवळचे अ, मित्रमैत्रिणी आहेत ते ठरवून त्याच्याकडे जायचं. मग मी क्वार्टर्समध्ये राहायचो त्यावेळेला, मग कॉलनीमधल्याही मित्रमैत्रिणींसोबत हे असेच किस्से. मग घरचे म्हणजे आई वडील त्यांच्या मित्रमैत्रिणींकडे जायचे. सो I think उत्सव हे उत्साह वाढवण्यासाठी असतात असं म्हणतात ना, सो तसंच काहीसं you know ह्या सणाच्या बाबतीतही माझं असायचं. आणि I am sure मयुरीचेही कोकणातले किस्से बरेच काही असतील आणि खाण्याचे पदार्थही बरेच काही असतील. सो तू सांग.
येस. येस, होळी हा माझ्यासाठी सगळ्यात जवळचा सण आहे. ॲज मी मी चिपळूणची आहे, मी कोकणातून आहे. तर कोकणामध्ये होळीला होळी असं शक्यतो नाही म्हणत, शिमगा असं म्हणतात. आणि कोकणातली जी होळी असते ती कलर उडवून नाही खेळली जात. होळी इन the sense ज्याला आम्ही दैवत मानतो, जो गवत जे ज्याला जो पेंढा असतो ज्याला जळलं जळवलं जातं, तर त्याला ती पेटवणं, that is Holi. So Shimga, yes, मी शिमगा खूप मिस करते चिपळूणचा. आणि अ, शिमगा खूप युनिक सण आहे. म्हणजे बाहेर जे राहतात रादर चिपळूणच्या किंवा कोकणाच्या बाहेर, ते बाकी सगळे सण चुकवतील पण शिमगा नाही चुकवणार. आणि माझंही काहीसं तसंच झालंय की मलाही यावेळेला शिमग्याला जायचं आहे. Let's see कसं अ, होतंय, घडतंय. पण अ, शिमगा हा खूप युनिक आहे सगळ्या कोकणवासियांसाठी. आणि अ, जसं अजिंक्य बोलला तिथे खाण्याचे पदार्थ, तर अ, पुरणपोळी हा पदार्थ तर होळीला असतोच सगळ्यांकडे. पण स्पेशली माझ्या म्हणजे मी जिथे राहते तर त्या एरियामध्ये काजूची जी भाजी असते, ओला काजूगर, ओला काजूगरची भाजी प्रचंड फेमस. म्हणजे तुम्ही कोणाच्याही घरात जा, तुम्हाला ज्या दिवशी अ, होळीचा दिवस असतो, ज्या दिवशी पालखी बसते सहाणीवर, तर तेव्हा प्रत्येकाच्या घरात पुरणपोळी आणि तुम्हाला काजूची भाजी ही सापडणारच. सो अशी खूप यम्मी आणि अ, खूप मेमोरेबल आणि अ, खूप अ, अ, काय म्हणू आपण, पालखी, हां, बेस्ट थिंग आहे शिमग्याची की एरवी आपण देवाला भेटण्यासाठी मंदिरात जातो, पण शिमगा हा असा सण आहे की जिथे देव आपल्याला भेटायला आपल्या दारी येतो. त्यामुळे हा सण किंवा हा शिमगा सहसा कोणी चुकवत नाही.
सो तुम्ही पाहायला विसरू नका abol pritichi ajab kahani ही मालिका, एस्पेशली पंचवीस मार्चचा आमचा भाग जो की होळी स्पेशल महासंगम असणार आहे, ज्यामध्ये अ, सोनी मराठी वाहिनीवरील सगळे कलाकार सगळ्या मालिकेतले abol pritichi ajab kahaniमध्ये येणार आहेत आणि आम्ही सगळे मिळून होळी स्पेशल डान्स परफॉर्म करणार आहोत. सो पाहायला विसरू नका
पंचवीस मार्चला संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून.
सोनी मराठीवर. धन्यवाद.